अलकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय नववा चालू आहे, राजविद्याराजगुह्ययोग. पै गगन जेवडे जैसे, पवनुही गगनी तेवडाची असे. सहजे हलविलिया वेगळा दिसे, एरवी गगन तेचितो. तैसे भूतजात माझ्या ठाई, कल्पिजे तरी आभासे काही. निर्विकल्पी तरी नाही, तेथ मीची मी आघवे. म्हणून नाही आणि असे, हे कल्पनेचे निसरसे. जे कल्पना लोपे भ्रंशे, आणि कल्पने सवे होय. एकोणनव्वदावी ओवी आहे, एक्क्याण्णवी ओवी. या एकोणनव्वदाव्या ओवीपासून आपण सुरुवात करतोय. पै गगन जेवढे जैसे, जेवढा आकाश आहे, पवनही गगनी तेवढाची असे. वारा हा तेवढाच आहे जेवढा आकाश आहे. सहजे हलविलिया वेगळा, जर वारा हलला तर तो वेगळा दिसतो, अन्यथा एरवी गगन तेचित्तो. संपूर्ण आकाश आणि गगन हे सगळं एकत्र आहे, हे वेगळं काही असं दिसत नाही, ते एकरूप आहे. तैसे भूतजात माझ्या ठाई, तसेच सगळे जे काही प्राणी मात्र आहेत ते माझ्या ठाई, कल्पिजे तरी आभासे काही, कल्पनेप्रमाणे आभासे काही, याप्रमाणे त्यांच्या मनात जी कल्पना एखाद्याच्या आली त्याप्रमाणे ते आभास निर्माण होतात. निर्विकल्पी तरी नाही. जर त्याचा जर संकल्प नसेल, त्याची जर कल्पना नसेल तर त्याचा आभास तिथे नाही. तेथ मीची मी आघवे, तिथे फक्त मी आणि मीच असीन, तिथे तो आभास नसेल. जर ती कल्पना त्या भूतजांची म्हणजे प्राणीमात्रांची कल्पना जर नसेल तर त्या ठिकाणी ते निर्विकल्पी, तिथे केवळ आणि केवळ मीच असेल. हा सगळा विषय ना हा अध्यात्म आध्यात्मिक या विषयाशी निगडीत आहे. तुमच्या डोळ्यासमोर जे चित्र असतं की मी आध्यात्मिक आहे, मला अध्यात्म आवडतं वगैरे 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 असे शब्दप्रयोग आपण बघतो. खरं तर अध्यात्म, आध्यात्मिक, तपस्वी हे जे काही शब्द आहेत ना, या सगळ्या शब्दांची उत्पत्ती जिथून होते त्याला भाव म्हणतात.
हे जे सगळे शब्द आहेत ते ज्या ठिकाणी निर्माण होतात, ज्याच्यापासून निर्माण होतात त्याला भाव म्हणतात. आता हा जो भाव आहे हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा आहे. प्रत्येक ठिकाणी या भावाची कल्पना वेगवेगळी आहे. प्रत्येक माणसाप्रमाणे हा भाव बदलत जातो. या ठिकाणी अर्जुनाला दिसणारे सर्व प्राणी मात्र, मग त्याचे गुरुजन असतील, त्याचे आप्तस्वकीय असतील, द्रोण असतील, भीष्माचार्य असतील, ते सगळे जे दिसणारे जे सर्व आहे त्याला भूतजात या एका शब्दात भगवंतानी आणले. आणि तो सगळा तुझ्या समोर जे आजूबाजूला दिसतंय, जे ज्याच्यासाठी तू युद्ध करणार नाही म्हणतोयस, जे तू म्हणतो माझे आहेत, जे तू म्हणतो की या सगळ्यांच्या पायावर राज्य घालायला पाहिजे, आणि मग तू तुझी वीरश्री बाजूला ठेवून करुणेच्या मायेच्या रूपामध्ये तू युद्ध नाकारून स्वतःला इथून दूर घेऊन जातोयस. अर्जुनाच्या मनाचीही भावना आणि त्याच्यासमोर या आठव्या अध्यायानंतर नवव्या अध्यायामध्ये अचानक भगवंतांनी सांगितलेलं प्रकार की बाबा हे सगळं समोर दिसतंय ते आभास आहे आणि तुझ्या अंतरंगात जे दिसतंय तो खरा भास आहे किंवा ती खरी प्रतिमा आहे, तो खरा तू आहेस आणि तो खरा मी आहे. आता या ठिकाणी काय होतं, समोरचं सगळं चित्र जर आभासी असेल असं जर समोर मान्य केलं, आता याचं तुम्हाला मी एक उत्तम उदाहरण देतो. आपण एका ठिकाणी बसलो, चांगला प्रकाश आहे आणि अचानक जर वीज गेली तर होणारा काळोख, अचानक होणारा काळोख हा क्षणमात्र का होईना दचका देऊन जातो. क्षणमात्र का होईना, अरे म्हणून माणसाचं असलेलं दृष्टीसमोरचं संपूर्ण अचानक चित्र गायब झाल्यानंतर जो आविर्भाव आहे ते नकळत का होईना दचकणं आहे. तसा अर्जुन आता दचकला आहे, घाबरला आहे. जे माझं म्हणून मी जे समोर चित्र बघतो तो संपूर्णच्या संपूर्ण भगवंतानी आभास ठरवला आहे, कल्पना ठरवली आहे. आणि ही कल्पना ज्या वेळेला तू टाकशील त्या क्षणाला सगळीकडे तुला मी दिसेन.
म्हणून नाही आणि असे, म्हणून हे नाही आहे आणि आहे पण, हे कल्पनेची सौरसे जे कल्पना लोपे, हे कल्पनेमुळे तुला दिसतंय, कल्पनेमुळे निर्मित झालेलं आहे. जे कल्पना लोपे भ्रंशे, ज्या क्षणाला कल्पना संपली, तुझ्या समोरची डोळ्यासमोरची असलेली कल्पना आभास संपला आणि कल्पने सवे होय, त्या क्षणाला त्या कल्पनेबरोबर हे सगळं नष्ट होऊन जाणार आहे. तेची कल्पिते मुद्दल जाये, ते ऐसे नाही हे के आहे, म्हणून पुढती तू पाहे हा ऐश्वर्य योग. तेची या कल्पनेच्या मुळे दिसणारं हे सगळं आभासी जग कल्पिते मुद्दल जाय, ज्या क्षणाला या कल्पनेची तुझी मुद्दल आहे किंवा ज्याचा भाव आहे किंवा ज्याचा आधार आहे, या कल्पनेला असलेल्या आधारातून हे विश्व जर संपलं, निघून गेलं, तरी असे हे के आहे, तर ते असणे हे तुला भासणारच नाही. म्हणून पुढती तो, म्हणून या सगळ्या दिसणाऱ्या आभासाच्या पलीकडे जाऊन, कल्पने पलीकडे जाऊन तू तुझी दृष्टी मला बघण्यासाठी सक्षम कर. हा माझा ऐश्वर्य योग आहे. हा ऐश्वर्य योगू म्हणून पुढती तू पाहे हा ऐश्वर्य योगू. ऐसी या प्रतिती बोधसागरी तू आपणे याते कल्लोळू एक करी, मग जव पाहसी चराचरी तव तूची आहासी. आता इथे दृष्टांत दिलाय. प्रतिती बोधसागरी, अनुभवाच्या सागरामध्ये तू आपणे याते कल्लोळू एक करी, एक लाट होऊन जर तू या सृष्टीकडे बघितलंस, मग जव पाहसी चराचरी, मग सगळीकडे जर तू बघितलंस, तव तूची आसी, ही लाट संपल्यानंतर तुला सर्वत्र सगळीकडे तूच दिसशील. या जाणयाचा चेवू तुझ आला ना म्हणती देवो. या सगळ्यांचं जे काही जाणणं आहे हे तुझ्या मनामध्ये आता समजलं ना, तुझ्या मनात प्रकाश पडला ना, की या समोरचं दिसणारं सगळं जग हे भासमान आहे, आभास आहे. आता इथे सिद्धांत येतो.
जर समोर दिसणारं सगळं जग जर आभास आहे, समोर दिसणारी सगळं भूतजात प्राणीमात्र हा आभास आहे, ही कल्पना आहे, याचं अस्तित्व कल्पनेतून निर्माण होतं असं जर धरलं तर भगवंत या कल्पनेच्या पलीकडे आहे. याचाच अर्थ ही कल्पना कधी न कधीतरी संपणारी आहे, कल्पना कधी न कधीतरी विरून जाणारी आहे. राहणार आहे तो जर भगवंत, तर या कल्पनेच्या पलीकडे बघण्याची दृष्टी भगवंत अर्जुनाला देतायत हा सिद्धांत आहे. ती दृष्टी तुम्हाला नवव्या अध्यायात प्राप्त होते हा सिद्धांत आहे. बाह्यरंग आत्तापर्यंतचं जे जे वर्णन विवेचन आलेलं आहे हे बाह्यरंगावरती आलेलं आहे. देहातून निर्माण होणाऱ्या, पंचेंद्रियातून निर्माण होणाऱ्या कर्मावर, कृतीवर, या जगाशी असलेलं स्पर्श ज्ञान याच्यावरती ज्ञान आधारित आहे. आठवा अध्याय पूर्ण होईस्तोवर तुम्हाला प्रत्यक्ष देहातून मिळणाऱ्या अनुभूतींचा उलगडा याविषयीचं तत्त्वज्ञान आहे. आणि नवव्या अध्यायामध्ये हे सगळं जे तुम्ही अनुभूती म्हणून जे बघता ते सर्व आभास आहे, कल्पना आहे. आता तुम्हाला जे बघायचं आहे ते अंतरंगात आतमध्ये बघायचं आहे. इथे दोन भाग होतात, एक बाह्यरंग आणि एक अंतरंग. बघा, विषय कुठून सुरू झाला आणि विषय कुठे येऊन थांबतोय. संपूर्ण ब्रह्मांडाची, विश्वाची उकल निर्माण झाल्यानंतरची सगळी परिस्थिती भगवंतानी ब्रह्माच्या सृष्टी निर्मितीपासूनचं असलेलं तत्त्वज्ञान सांगितल्यानंतर भगवंत म्हणतोय, समोर दिसणारं सगळंच्या सगळं जग, भूतजात चराचर प्राणी मात्रांसहित असणारं सगळं चित्र आभास आहे. काय याचा उपयोग आहे हो आपल्या आयुष्यामध्ये? आपल्यावर जे काही संस्कार आहेत ना, हे अनुभवाचे आहेत. आपल्यावर जे काही सोपस्कार झाले त्या देहावर, ते अनुभवाचे झालेले आहेत. आणि इतके वर्ष जगल्यानंतर अचानक हे संस्कार सोपस्कार आभासात जर रूपांतरित होत असतील, जर या जगातल्या संपूर्ण सृष्टीचं बघण्याची जक्त कल्पना असेल तर आपली तोंड ओळख शून्य होते. आपल्या अंतरंगाला पाहण्याची जी दृष्टी आहे ती दृष्टीच नसल्यामुळे कल्पनेच्या जगात आपण वावरतो आणि आपल्याला अंतरंगात पाहण्याची इच्छा कधीच निर्माण होत नाही. या ठिकाणी अर्जुनाचं मन आणलेलं आहे भगवंताने.
तुमचं आमचं मन ज्यावेळेला संपूर्ण आयुष्यभर कष्ट केल्यानंतर घरामध्ये संपूर्ण घर उभारल्यानंतर कुटुंबातील अनेक व्यक्ती त्यांच्यासाठी अनेक गोष्टी केल्यानंतर ज्या वेळेला तुमचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो, त्यावेळेला तुमचं मन मोकळं करण्यासाठी कोणीतरी तुम्ही शोधत असता. असं तुम्हाला वाटतं का तुमचं मन मोकळं करण्यासाठी ज्या कुटुंबासाठी मी इतके दिवस माझं आयुष्य, माझे सगळे कष्टपणाला लावले, तेच कुटुंब आज मला माझ्या विचारांना ऐकायला तयार नाही. मी म्हणतोय त्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. हे ज्यावेळ क्षणाला तुम्हाला समजतं त्या क्षणाला तुमचे कष्ट, तुमचं असलेलं संसाराबद्दलचं सगळं चित्र तुम्हाला दुःखाच्या खाईत लोटून देतं. आता तुम्हाला उलगडा होईल ज्ञानेश्वरीच्या या सिद्धांताचा. एक असं वय येतं, असा काळ येतो ज्या क्षणाला तुम्ही स्वतःला एकटे वाटू लागता. तुमचा उपयोग शून्य असलेलं अस्तित्वाचा विचार हा ज्यावेळेला तुम्हाला समजतो, ज्यावेळेला त्याचं आकलन होतं, त्यावेळेला तुमच्यावर प्रचंड मानसिक ताण येतो. तुम्हाला असं वाटतं माझ्या मुलांनी माझं ऐकावं, माझ्या घरातल्या बायकोनी ऐकावं, माझ्या असलेल्या सहकार्याने माझं ऐकावं, माझ्या मुलाबाळांनी नातवंडांनी माझं ऐकावं. त्या क्षणाला ते कोणीही तुमचं ऐकणं मान्य करत नाही. त्यांच्या आयुष्यात तुम्हाला हा विचार तुम्हाला दिसतो ना, तितका साधा नाही आहे. अंतरंगात तुमच्या कोणीतरी आहे जो तुमचा आहे. अंतरंगात कोणीतरी आहे जो तुमचा आहे, जो तुमच्याशी बोलू शकतो. पण इतके वर्ष त्याला सोडून तुम्ही ज्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करताय, ज्यांच्यासाठी बोलण्याचा प्रयत्न करताय, ज्यांच्यासाठी तुम्ही आयुष्य झ- झिजवलेलं आहे, ती सगळ्या असलेल्या तुमच्या आयुष्यातल्या व्यक्ती तुम्हाला ऐकायला तयार नाहीत. तुमच्या असलेल्या अस्तित्वाला त्यांच्या आयुष्यात त्यांना आता उपयोग शून्य किंमत आलेली आहे. तुम्ही त्यांना आता नकोसे झालेला आहात. असं असताना तुमचं मन मोकळे करण्याची जागा म्हणजे तुमचं अंतरंग आहे, म्हणजे एक वेगळं जग आहे, ज्या जगामध्ये तुम्ही स्वतः कोणाशी तरी बोलत आहात आणि ते बोलण्याचं जे तत्त्वज्ञान आहे त्याला ज्ञानेश्वरी म्हणतात.
जे बोलण्याचं तत्त्वज्ञान आहे त्याला ज्ञानेश्वरी म्हणतात आणि त्या सिद्धांतावर चाललेल्या सगळ्या गोष्टींना ज्ञानेश्वरीतल्या ओव्या ह्या समर्पकपणे उत्तर देतात, तुमच्याशी त्या बोलतात. म्हणजे तुमच्याशी बोलणारा भगवंत, तुमच्याशी बोलणारा तो असलेला या सृष्टीतला अंतरंगाचा अवतार म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानेश्वरी आणि त्यातले असलेले सिद्धांत. तुमच्या अंतरंगात जाऊन तुम्ही स्वतःचं जग निर्माण केलं की तुम्ही एकांतात सुद्धा तुम्ही अनेक वेळेला भगवंताशी बोलू शकता. तो तुमचं ऐकून घेईल, त्याच्याकडे तेवढा वेळ आहे. अर्जुनाला भगवंताच्या असलेलं संपूर्ण तत्वज्ञान ऐकण्यासाठी भगवंताचं सानिध्य आहे. भगवंताच्या सानिध्याशिवाय भगवंताचं सांगणं नाही आणि अर्जुनाचं ऐकणं नाही. हे सानिध्य प्राप्त करणं यासाठी अजोड भक्ती लागते, त्यासाठी तत्वचिंतन लागतं आणि चिंतनातून देहातून अंतरंगात जाण्याचा मार्ग हा ज्ञानेश्वरीतून जातो. ओळख हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. स्वतःची ओळख, नाव हा असलेला जो तुमचा विचार आहे ना, हा अत्यंत त्रोटक आहे. स्वतःला स्वतःची ओळख करून देणारा ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. स्वतःला स्वतःसाठी योग्य मार्ग दाखवणारा ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. प्रत्यक्ष अंतरात्म्याशी बोलण्याची जी प्रक्रिया आहे ती समजून सांगणारा ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि ज्यांनी हे लिहिलं ती आपली माऊली, त्यांना माऊली म्हणण्याचं कारणच हे मार्ग दाखवण्याचं काम हे त्यांनी केलं आहे. अंतरात्म्याला पाहण्याची, भेटण्याची, ओळखण्याची ही एक प्रक्रिया माऊलींनी तुम्हाला सांगितली. त्याला चिंतन हा पहिला मार्ग आहे. महाराज, याचा उपयोग तुम्हाला काय होतो ना, हे ज्या वेळेला तुम्ही त्या एका ठराविक काळामध्ये जगायला सुरुवात करताना त्यावेळेला मी काय म्हणतो त्याचा अर्थ तुम्हाला समजेल. अनेक लोक या काळामध्ये आता असतीलही, त्यांना मी काय म्हणतोय समजत असेल, त्यांना तो अनुभव आलेला असेल. अशा वेळेला मानसिक आघात होण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. अचानक झालेला बदल, अचानक झालेल्या कुटुंबातल्या वेगळ्या गोष्टी अस्तित्वाला धक्का लावतात.
तुम्ही तुमचं जग दुसऱ्यांनी लाथाडण्याच्या आधी वेगळं निर्माण केलं पाहिजे, हा सिद्धांत आहे. पुन्हा एकदा सांगतो, दुसऱ्यांनी, तुमच्या कुटुंबानी, समाजाने, तुमच्या मित्रांनी, या सृष्टीतल्या चराचरांनी तुम्हाला लाथाडण्याच्या आधी, नाकारण्याच्या आधी, तुम्हाला दूर लोटण्याच्या आधी तुमचं स्वतःचं अंतरंगातलं एक वेगळं जग तुम्हाला बघता आलं पाहिजे, निर्माण करता आलं पाहिजे. एकांतात तुम्ही तुमच्या अंतरंगात आनंदाने विहार करताना तुम्हाला स्वतःचं अस्तित्व ओळखता आलं पाहिजे. ती तुमची जागा आहे, ती व्यक्तिगत तुमची जागा आहे आणि त्या व्यक्तिगत जागेमध्ये, त्या अध्यात्मामध्ये भगवंत आहे. तुम्हाला भगवंताशी बोलायचं आहे, तुम्हाला सिद्धांताशी बोलायचं आहे, तुम्हाला शब्दांशी बोलायचं आहे, तुम्हाला माऊलींशी बोलायचं आहे. खूप मोठं जग आहे, पण या जगात येण्यासाठी, या सृष्टीतनं या जगात जाण्याचा जो मार्ग आहे, ती जी प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेला अध्यात्म नावाचं एक विश्लेषण आहे. पण वास्तविक पाहता अध्यात्म म्हणजे तो मार्ग नाही, अध्यात्म म्हणजे ती प्रक्रिया नाही, आध्यात्मिक जीवन म्हणजे त्याच्या असलेल्या मार्गाचा सोपस्कार नाही. याच्यासाठी तुमच्या अंतरंगातल्या असलेल्या श्रुतींना जागृत करणं हा जो विचार आहे, त्या विचारांचा सगळ्यात मोठा पहिला टप्पा म्हणजे या ओव्यांचं, या असलेल्या विचारांचं, सिद्धांताचं चिंतन करणं आणि त्या चिंतनातून स्वतःचं अंतरंग उलगडणं. काय फायदा आहे याचा हो? काय विशेषता आहे या गोष्टीमध्ये? मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकताय. मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही ऐकताय. मी न सांगता तुम्ही ऐकणं, तुम्हीही न ऐकणं आणि मीही न सांगणं, तरी तुम्हाला काहीतरी ऐकायला येणं. दोघंही एकमेकाशी संवाद साधत नाहीत. शब्दे विण संवादीचे म्हणून एक शब्द प्रयोग आहे ज्ञानेश्वरीमध्ये. मी सांगतोय, तुम्ही ऐकताय, तुम्ही ऐकताय, मी सांगतोय, ही प्रक्रियाच ज्या वेळेला संपेल त्या क्षणाला मी न सांगता सुद्धा तुम्हाला मला जे सांगायचं आहे ते समजेल. आत्ता तुमच्या समोर जे मी बोलतोय ते शब्द आहेत, माझा भाव हा वेगळा आहे. हा माझ्या अंतरंगातला भाव तुम्हाला समजण्यासाठी तुम्हाला ती प्रक्रिया, तुम्हाला ते चिंतन माझ्या विचारांच्या बरोबर करायला लागेल. मी जसा विचार करतोय तशाच पद्धतीने ज्यावेळेला तुम्ही तुमचा विचार करायला सुरुवात कराल त्यावेळेला माझ्या अंतरंगात निर्माण होणारे भाव, माझ्या अंतरंगात निर्माण होणारा ज्ञानेश्वरीचा असलेला एक ठेवा, त्याचा स्वानंद फक्त जसा मी घेतोय तो जोपर्यंत माझ्या तुम्ही विचारांच्या पातळीवर येऊन बघत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा अनुभव नाही. ज्या क्षणाला तुम्हाला तो अनुभव येईल त्या क्षणाला सृष्टीतले असलेल्या या आभासी कल्पने जगातल्या निर्माण होणाऱ्या दुःखांपासून तुम्ही कितीतरी दूर गेलेले असाल. यात शेवटची ओवी घेऊया. या जाणण्याचा चेवू तुझ आला ना म्हणती देऊ, तरी आता द्वैत स्वप्न वावो झाले की ना. तरी पुढती जरी विपाये बुद्धीसी कल्पनेची झोप ये, तरी अभेद बोधू जाये जे स्वप्नी पडिजे. म्हणून तुला आता या द्वैत जो प्रकार होता तो तुझ्या डोक्यातून गेला ना. तुझ्या बुद्धीला जर या कल्पनेची झोप आली तर पुन्हा हा द्वैताचा जो भाग आहे हो पुन्हा तुझ्या डोक्यात येईल आणि पुन्हा तुला या जगाचं स्वप्न पडेल, पुन्हा या स्वप्नाळू जगामध्ये जाशील. त्याच्यामुळे हा ऐश्वर्ययोग जो आहे तो तू प्राप्त कर. म्हणून ये निद्रेची वाट मोडे, निखळ उद्बोधाचे नि आपण पे घडे, ऐसे वर्म जे आहे पुढे ते दावो आता. या कल्पनेची जी निद्रा आहे ती टाकून दे आणि येणाऱ्या पुढच्या ज्या महत्त्वाचा जो सिद्धांत आहे, जे वर्म आहे, ऐसे वर्म जे आहे पुढे ते दावो आता. जे पुढे खरं वर्म आहे ना ते मी तुला सांगतो. आता हे गुह्यज्ञान हळूहळू सुरू होत आहे. महाराज, अनेक लोक मला फोन करतात, अनेक लोक मला वेगवेगळ्या विचारांनी माझ्याशी चर्चा करतात. काहींचं म्हणणं असं असतं की महाराज, आम्ही तुम्हाला सेवा म्हणून काही पैसे पाठवतो, काही म्हणतात की मी तुम्हाला भेटायला येतो महाराज, दर्शनासाठी आम्ही तुमच्याकडे येतो. अनेक विविध विषय असतात. त्यातला पैशाचा जो विषय आहे ना महाराज, हा असा आहे, ज्या गोष्टी सोडण्यासाठीचं म्हणून ज्ञान आहे. परमार्थाला पैसा लागतो, अध्यात्माला पैसा लागतो हे निश्चित आहे. परंतु ज्या गोष्टींपासून आपल्याला अलिप्त व्हायचं आहे, आपल्याला विरक्त व्हायचं आहे, आपल्याला ज्यातून लांब जायचं आहे, त्याच गोष्टीची जर मागणी तुमच्या आणि माझ्या या दोघांच्यामध्ये जर पैशाच्या नात्याने जर घडली तर त्याला ज्ञानाचं आणि असलेल्या तुमच्या श्रवणाचं हे जे पहिलं अंतरंगातलं जे एकमेकाबद्दलचं जे आदरयुक्त प्रेम आहे ते तिथे संपून जाईल, कारण तिथे तो व्यवहार निर्माण होईल. आणि अध्यात्म, आध्यात्मिक असलेलं अंतरंग या दोन्ही गोष्टी व्यवहाराला मान्यता देत नाही. इथे फक्त भावनेला किंमत आहे. त्याच्यामुळे कृपया कोणीही या नंबरवर पैसे पाठवू नका. परमार्थ, अध्यात्म या सगळ्या स्वरूपामध्ये केवळ आणि केवळ अंतरंगातल्या असलेल्या चिंतनाचा आनंद घ्या. माऊलींनी तुम्हाला देण्यासाठी दिलेलं हे दान आहे, यात व्यक्तिगत माझं काहीही नाही. जे असेल ते सगळंच्या सगळं ज्ञानेश्वरीतून आलेलं आहे. त्याच्यामुळे याचा कुठलाही पैसा, कुठलीही गोष्ट, ऐहिक सुखाची गोष्ट तुम्ही त्याचं प्रलोभन मलाही दाखवू नका आणि ते देण्याचा कुठलाही प्रयत्न करू नका. त्याचा काहीही अर्थ नाही. माझं दर्शन किंवा माझ्या असलेल्या स्वरूपाचं दर्शन हे फार मोठी गोष्ट नाही. तुमच्यासारखाच मी आहे, काही वेगळा नाही, त्यात काही महत्त्वाचं नाही आणि त्या गोष्टींना किंमतही देऊ नका. मला असं नाही कोणत्याच गोष्टीला किंमत देऊ नका. केवळ आणि केवळ त्या तत्त्वज्ञानाला, त्या चिंतनाला जे माझ्या मुखातून माऊलींच्या आशीर्वादाने प्रसवतं तेवढ्यालाच किंमत द्या. याच्या पलीकडे कुठलीही गोष्ट महत्त्वाची नाही आहे, लक्षात ठेवा. आजचं प्रवचन अजून पुढे जाईल महाराज, पण तूर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात पुन्हा भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.